आशा गट प्रवर्तकांचा केंद्र सरकारविरोधात देशव्यापी आंदोलन, थकीत मोबदल्यासह शासकीय दर्जाची मागणी. नंदुरबार. केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाविरोधात 9 जुलै 2025 रोजी आयटक AITUC च्या नेतृत्वाखाली देशभरातील कामगार संघटनांनी आंदोलन पुकारले. या आंदोलनात आरोग्य सेवेत अविरत कार्यरत असलेल्या आशा व गट प्रवर्तक कर्मचाऱ्यांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. आशा गट प्रवर्तक संघटनेच्या आयटक प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. जानेवारी 2025 पासून केंद्र सरकारचा थकीत मोबदला त्वरित आशा व गट प्रवर्तक कर्मचाऱ्यांना द्यावा. 2. शासकीय दर्जा मिळेपर्यंत गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन आरोग्य विभागात समायोजित करावे. 3. आशा कर्मचाऱ्यांना किमान वेतन 24,000 रुपये तर गट प्रवर्तकांना 34,000 रुपये देण्यात यावे. त्याचसोबत प्रवास भत्त्यांची स्वतंत्र तरतूद करावी. 4. कार्यरत असताना आजारपणामुळे किंवा मृत्यू झाल्यास 10 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदतीची हमी सरकारने द्यावी. संघटनेने स्पष्ट केले आहे की आशा व गट प्रवर्तक गेली अनेक वर्षे अल्प मोबदल्यावर आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण योगदान देत असूनही शासनाकडून दुर्लक्षित आहेत. त्यांच्या मागण्यांकडे केंद्र आणि राज्य सरकारने तात्काळ लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशारा संघटनेने दिला आहे. Girna varta news साठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
अरे सरकार तेरा खेल, सस्ती दारू महंगा तेल, मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या, मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. हम हमारा हक्क मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक्क मांगते, नहीं किसी से भीख मांगते. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.